आज मालेगाव महानगरपालिकेत 2023-2024चा सुधारित, त्याचप्रमाणे सन 2024-2025चा 988.88 कोटीचा प्रशासकीय अर्थसंकल्प अंदाजपत्रक मनपा सभागृहात सादर करण्यात आला. त्यात जमा बाजू 988.88 कोटी असून खर्च बाजू 988.69 कोटी असून 19 लाख रुपये शिलकी बचत होण्याची शक्यता वर्तवली आहे. या अंदाजपत्रकात सन 2024 व 25 मध्ये अपेक्षित महसुली उत्पन्न 433.21 कोटी रुपये जमा तर 310.54 कोटी रुपये खर्च होणार असून अनेक इतर महत्त्वाच्या योजना मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांनी यावेळी सांगितलं असून प्रबंधभूमीनी त्यांना यावेळी वाढीव नळपट्टी संदर्भात विचारलं असता ते काय बोलले बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
साहेब, आज महानगरपालिकेतर्फे आज बजेटच्या संदर्भात आपण काही बजेट आपण सादर केलेलं आहे. काय विशेष, काय बजेटमध्ये काय आपण तरतुदी केल्या, काय सांगणार?
आज दिनांक 1 मार्च 2024 रोजी मालेगाव महानगरपालिकेचं 2024-25चं बजेट विशेष महासभेद्वारे प्रशासक या नात्यानं सादर करण्यात आलं आणि आज ते मंजूर करण्यात आलं. सन 2023-24चं सुधारित अंदाजपत्रक आणि सन 2024-25चं नवीन अंदाजपत्रक आज मंजूर करण्यात आलेलं आहे. आज सन 2024-25चं एकूण 988 कोटी 88 लाख रुपयाचं हे बजेट आहे आणि याच्यामध्ये 988.88 कोटी रुपये महानगरपालिकेचं उत्पन्न आणि शासकीय अनुदान मिळून जमा बाजूत आहे आणि खर्चाच्या बाजूमध्ये 988.69 कोटी एवढा खर्च आहे. म्हणजे एकूण 19 लाख या शिलकी रकमेचं हे अंदाजपत्रक आहे, ते आज मंजूर करण्यात आलेलं आहे. सदरील अंदाजपत्रकामध्ये नेहमीच्या गोष्टींशिवाय काही महत्त्वाच्या गोष्टींचा समावेश यावर्षी करण्यात आलेला आहे. यामध्ये मालेगाव शहर हे विजेच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण करण्याबाबत मोठी तरतूद करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने शहरातील सर्व सोडियम वेपर लॅम्प हे LED लॅम्पनी एका वर्षात बदलण्याचं उद्दिष्ट आहे. त्यासाठी 2 कोटीची तरतूद ठेवण्यात आलेली आहे. दुसरं म्हणजे ज्या महत्त्वाच्या मोठ्या महापालिकेच्या इमारती आहे, जसे की कार्यालय, मुख्य कार्यालय आहे, नंतर वाडिया हॉस्पिटल असेल, ज्ञानाचं हॉस्पिटल असेल, अली अकबर हे पूर्णत्वास आहेत आणि गिरणा डॅमची आमचं पंपिंग स्टेशन आहे, पुन्हा सायन्याचं जलशुद्धीकरण केंद्र आहे. तर ही जी ठिकाणं आहे इथं सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही उभारणार आहोत आणि त्या माध्यमातून सुद्धा सौर ऊर्जेची निर्मिती होऊन विद्युत देयकामध्ये फार मोठा फरक त्या माध्यमातून सुद्धा होणार आहे. अगोदरच्या जे काही रस्त्यावरील दिवे पददिवे LED बदलणार आहेत त्यामध्ये सुद्धा 65% विजेची बचत होणार असून एका वर्षातच या LED लाईटचा खर्च त्यामधून निघणार आहे. खरं तर खूप अगोदर ही गोष्ट व्हायला पाहिजे होती, परंतु निश्चितच या वर्षामध्ये आम्ही ती पूर्ण करू. विजेच्या बाबतीत तिसरी एक मोठी गोष्ट आम्ही करणार आहोत. सायन्याच्या पुढं आपल्या हद्दीमध्ये एक 100 एकर जमीन आपली महापालिकेची आहे, ती पडू नये सध्या, त्यामध्ये अतिक्रमण होऊ नये किंवा कोणी ती शेतकऱ्यांनी त्याचा वापर करू नये म्हणून शेजारीच एक सौर ऊर्जा प्रकल्प आपल्या जमिनीच्या चालू आहे. तर या 100 एकर जमिनीवर सुद्धा सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा संकल्प यावर्षी आहे आणि त्या माध्यमातूनही एकतर त्या जमिनीचं भाडं म्हणून किंवा सौर ऊर्जेच्या स्वरूपात काही सौर ऊर्जा आपल्याला या माध्यमातून मिळणार आहे. हे झालं सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये. दुसरं, BOT तत्वावर ज्या आपल्या जागा आहेत जिथं की सतत अतिक्रमण होत आहे, तर या जागा शोधून त्या शोधण्याचं काम आम्ही आतापर्यंत काही ठिकाणी केलंही आहे आणि करणार आहोत. तर BOTच्या माध्यमातून सुद्धा दुकानगाळे असतील किंवा इतर व्यावसायिक वास्तू असतील त्या उभारणार आहोत. या माध्यमातून जी BOTची जागा आहे ती तर डेव्हलप होईलच, पण त्या बदल्यामध्ये अन्य ठिकाणी सुद्धा आपल्याला वास्तू उभारून मिळेल. म्हणजे एकाच वेळी एका प्रकल्पात 2 ते 3 ठिकाणी आपल्या जागांचा विकास होईल, जेणेकरून या ज्या मोकळ्या जागा आहेत त्यापासून आपल्याला उत्पन्नही मिळेल आणि या जागा पुढं त्या अतिक्रमणाच्या विळख्यात सापडणार नाहीत. ही दुसरी बाजू आहे. तिसरं, शहरात जवळपास आपले 950 गाळे आहेत आणि बहुतेक गाळेधारकांच्या मुदती संपलेल्या आहेत, करारनामे संपलेले आहेत, मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे थकबाकी आहे. तर ही थकबाकी वसूल करून या दुकानदारांशी समन्वय साधून त्यांनाच लिलाव करून त्यांना कसे मिळतील, कमी भाडं कमी डिपॉझिट घेऊन ते त्यांनाही मिळेल आणि मात्र आपली थकबाकी वसूल होईल. अशा माध्यमातून त्यांचंही गाळ्यांचं नूतनीकरण, ज्यांनी गाळे हस्तांतरित केले असतील ते शासनाच्या नियमानुसार हस्तांतरित गाळे त्यांना नियमित करून महानगरपालिकेच्या उत्पन्नात वाढ यावर्षी आपल्याला करायची आहे. याच पद्धतीनं ज्या जागा महापालिकेनं आधी 110 जागा ज्या काही संस्थांना, शाळांना भाड्याने दिलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी फार मोठ्या म्हणजे लाखो आणि करोडो रुपयांची थकबाकी असल्याचं संकीर्ण विभागानं सांगितलेलं आहे. तर त्याचा सुद्धा आढावा घेऊन हे भाडं आणि जागेचे त्यांचे करारनामे संपले असतील जागा परत घेणं ही सुद्धा कारवाई या वर्षामध्ये आम्ही करणार आहोत. या पद्धतीनं महानगरपालिकेचं उत्पन्न वाढवण्याचा उद्देश आहे. ज्या महत्त्वाच्या 2-3 योजना आपल्याला आता हे वर्ष सरते शेवटी शेवटी मंजूर झालेल्या आहेत, भुयारी गटार योजना असेल, पाणीपुरवठा योजना असेल आणि नगरोत्थानचं राज्यस्तरावरच्या काही स्कीम, जिल्हा स्तरावरच्या स्कीम ज्या मंजूर झाल्या आहेत ते पूर्ण करण्याचं उद्दिष्टसुद्धा पुढील वर्षात आहे. त्या योजना 24 महिन्याच्या कालावधीच्या आहे. तथापि या पहिल्या वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांचं काम होईल आणि ते काम चांगल्या दर्जाचं चांगल्या पद्धतीनं व्हावं आणि या सेवा नागरिकांना उपलब्ध व्हाव्या हा सुद्धा उद्देश यावर्षीचा बजेटमध्ये ठेवण्यात आलेला आहे. याशिवाय शहरातील स्वच्छता आणि अतिक्रमण यामध्ये बजेटवर जास्त बजेटशी संबंधित नाही, पण या गोष्टीसुद्धा आम्ही यावर्षी प्रामुख्याने घेणार आहोत. फार मोठं अतिक्रमणाचं जाळं इथं दिसतंय. काही विशिष्ट घटक असे दिसतात की ते अतिक्रमण इथं करतात, तर ह्या बाबी लक्षात घेऊन अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर हटवल्या जाईल. नंतर स्वच्छतासुद्धा, स्वच्छतेच्या बाबतीतही बऱ्याच संस्थांकडून, नागरिकांकडून तक्रारी आलेल्या आहेत. मागच्या कंत्राटदारावर वेगळे वेगळे आरोप आलेले आहेत. असे आरोप होणार नाहीत. शहरांना चांगली स्वच्छता दिसेल, मग त्यासाठी रात्रीची सफाई असेल, 2 टाईम कचरा उचलण्याचं नियोजन असेल, या गोष्टी अंतर्भूत करून तेही काम चांगल्या पद्धतीनं कसं होईल ही सुद्धा बाब आम्ही या वर्षामध्ये करणार आहोत. तर अशा पद्धतीनं खर्चाचा आणि जमेचा मेळ घालून हे 988.88 कोटीचं बजेट यावर्षी लेखाधिकाऱ्यांनी जे माझ्याकडे सादर केलं ते मंजूर करण्यात आलेलं आहे.
साहेब, प्रमुख उत्पन्न आपल्याला घरपट्टी, नळपट्टी, त्याच्यानंतर GSTच्या माध्यमातून पण केंद्र सरकारकडनं पण किंवा स्टेट गव्हर्नमेंटकडनं आपल्याला मिळत असेल. आता या संदर्भात सार्वजनिक नागरी सुविधा समितीने आपल्याकडे एक मागणी केली होती की नळपट्टी, वाढीव नळपट्टी रद्द करावी. आपण म्हणाला होता की मी शासनाकडे तसं प्रपोजल पाठवतो आणि त्यांच्याकडनं मान्यता घेतो. त्या संदर्भात काय झालं? मग त्याचा बजेटमध्ये आपण काही उल्लेख केलेला आहे का की वाढीव नळपट्टी आपल्याला आता मिळणार नाही किंवा काय, कसं काय, त्या संदर्भात काय?
आपण जे आता सांगितलं की गृहकर, नंतर GSTचं अनुदान तर नेहमीप्रमाणे आपल्याला 10% वाढ करून मिळतच असतं. नंतर गृहकर आणि गाळ्यांचं भाडं, पाणीपट्टीचं भाडं, पाणीपट्टीचं वसुली हे नेहमीप्रमाणे जे बजेटला घेतात त्याप्रमाणे आपण घेतलेलं आहे. मध्ये नागरी समितीनं दिल्याप्रमाणे जे निवेदन दिलं होतं त्या अनुषंगानं आम्ही प्रस्ताव मागच्याच आठवड्यामध्ये शासनाकडे 5% पाणीपट्टी स्थगित करण्याचा सादर केलेला आहे. पुन्हा एकदा मी परवा मुंबईला गेलो होतो इतर कामाबाबत, तेही त्यांना आठवण करून दिली की हा प्रस्ताव आम्हाला लवकर मंजूर करून द्या, जेणेकरून यावर्षीच्या बजेटमध्ये आम्हाला त्या पद्धतीने तरतूद करण्यात येईल. त्यांनी सांगितलं की 29 तारखेपर्यंत विधानसभेचं अधिवेशन आहे, ते झाल्यानंतर आम्ही सदर प्रकरण हाती घेऊ आणि तुम्हाला निश्चितच या बाबतीत आम्ही कळवू. तर त्याचाही पाठपुरावा आमच्यामार्फत चालू आहे.
मग आत्ताच्या बजेटमध्ये आपण वाढीव नळपट्टी धरलेली आहे किंवा कसं?
यामध्ये जसं नळांची संख्या असते तर त्या नळांची संख्या दिवसेंदिवस वाढते गरजेप्रमाणे, ती वाढ अधिक जी काही थकबाकी आहे नळधारकांची ती एकतर अभय योजनेतून आणि नळ तोडणं वगैरे या माध्यमातून जी वाढ होईल तेवढी वाढ आम्ही फक्त यावर्षीच्या बजेटमध्ये दर्शवलेली आहे.
तर स्वच्छतेच्या संदर्भात मालेगाव खूप उदासीनता दिसून येते की आत्ताही आपण बघतो की गावात मच्छरांचा उन्माद आहे आणि अशा वेळेला फवारणी होताना मात्र कुठेच दिसून येत नाही. काही ठराविक भागातच कुठेतरी होत असेल तर होत असेल, अन्यथा सार्वजनिक इतर जागेवर कुठेही दिसून येत नाही. गेल्या अनेक दिवसापासून हा प्रश्न मोठा यक्ष प्रश्न समोर उभा आहे. तर या संदर्भात काय नियोजन आहे, किती खर्च त्याच्यावर आपण करणार?
फवारणीच्या बाबतीमध्ये आपण बघितलं डासांचं प्रमाण थोडं जास्त दिसून येत आहे. तर परिस्थिती तशीच होती की अगदी 2 ते 3च वाहनं त्या मलेरिया विभागाला उपलब्ध होती. बारकाईनं माहिती घेतली असता बरीच वाहनं बंद असल्याबाबत आणि काही वाहनं दुरुस्त होऊन मात्र त्याचं बिल न दिल्यामुळं त्या दुरुस्तीकारानं आमच्याकडं दिलं नव्हतं, म्हणून त्याचं बिल तातडीनं अदा करण्यात आलेलं आहे आणि ती वाहनं आपल्याला आता प्राप्त झाली आहेत. तर सदर वाढीव वाहनासह सगळ्या भागामध्ये सारख्या प्रमाणात मलेरियाची औषधाची फवारणी होईल आणि या डासावर आणि मलेरियावर चं प्रमाण कमी होईल याची आम्ही आता दक्षता घेत आहोत.
तर अनेक जागेवर रस्त्यांची कामं छेडलेली आहेत आणि रस्त्यांची कामं आज 2-2 3-3 महिने झाले, काही जागेवर तसेच तसे प्रलंबित तसेच पडलेले आहेत, त्यामुळे तिथल्या स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. तर नेमकं या संदर्भात आपण काय दक्षता घेणार आहे किंवा कसे आदेश देणार?
या बाबतीत ठेकेदारांशी एक मी बैठक ठेवली होती. त्यांना सांगितलं होतं की मार्च अखेर जो निधी खर्च करणं आवश्यक आहे अशी कामं तुम्ही तातडीनं पूर्ण करा, नसता निधी जर परत गेला तर आपल्याला मनपामधून निधी देणं शक्य होणार नाही. त्यामुळं जी कामं स्थगित आहेत, थांबलेली आहेत किंवा त्याचा स्पीड कमी आहे त्यांनी आपला स्पीड वाढवून सदरील कामं मार्चच्या आत पूर्ण केली पाहिजे, जेणेकरून कामही लवकर होतील, नागरिकांना त्रास कमी होईल आणि निधीचं सुद्धा आपल्याला परत जाण्याचा प्रश्न उद्भवणार नाही.
बऱ्याच जागेवर असं दिसून येतं साहेब की रस्त्याची कामं सडलेली आहेत, ते अपूर्ण आहेत आणि तिथे परत पाणी टाकलं जात आहे का नाही किंवा काही, तर आपल्याकडनं महानगरपालिकेकडनं कोणी असं बघणारं नाही का, त्यांच्यावर सुपरवायझर नाही का काही की बा काहीतरी बघितलं पाहिजे की?
पाणी व्यवस्थित टाकलं जात आहे का नाही, ते काम होतं
नगर अभियंत्याला या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत. ते सुद्धा आता आपल्याकडे जे इंजिनियर आहेत, काही उपअभियंता आहेत 3-4 आणि बाकी मानधनावर त्यांनी इंजिनियर घेतलेले आहेत, तर त्यांच्याकडून हे काम होणं अपेक्षित आहे. परंतु नगर अभियंत्यांना या बाबतीत आपण सूचना केलेली आहे की नियमितची पाहणी तिथं झाली पाहिजे, त्याचं ऑडिट झालं पाहिजे आणि त्यानंतरच कामाचा पूर्णत्वाचा दाखला दिला गेला पाहिजे.
तसं होताना दिसून येत नाही, त्याबद्दल आपण काय कारवाई करणार?
पुन्हा एकदा मिटिंग घेऊन आणि जर त्यामध्ये कुचराई होत असेल तर याबाबतीत ठेकेदार जर दोषी असेल तर ठेकेदार किंवा संबंधित नगर अभियंता किंवा अभियंता यांच्यावर जर सुधारणा झाली नाही तर नोटीस देऊन कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.
खूप खूप धन्यवाद साहेब, आपण प्रबंधभूमीशी एक संवाद चांगला संवाद साधला आणि अडचणींना आपण जाणून घेतलं आणि समजून घेतलं. मी आपला प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजतर्फे मालेगाव विभाग संपादक हरीश मधू आपले आभार.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.